नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही मानसी सुनंदाकडे येते तेव्हा सुनंदा बोलते की काही हवं होतं का, तर मानसी बोलते की मावशी मला काही हवं नव्हतं, मी असंच आले होते. त्यानंतर आता ही सुनंदा बोलते की काय गं, तुला मी तेजसच्या मनामधील भावना काढायच्या सांगितल्या होत्या, काढल्या का गं तू, असे सुनंदा मावशीला विचारते. त्यावर आता मानसी सांगते की हो मावशी, ते ह्या लग्नाला तयार आहे असे आता जेव्हा ही मानसी या सुनंदाला सांगते तेव्हा तर सुनंदाला खूप आनंद होतो. मध्ये आता इकडे ही सुनंदा खूप खुश होते आणि या मानसीला बोलते की खरोखर तू मला खूप गोड बातमी दिली, एक काम कर, तू तोंड गोड कर, असे पण सुनंदा या मानसीला बोलते. आता सुनंदा लगेच या मानसीच्या तोंडामध्ये साखर घालते. आता ह्या मानसीला खूप वाईट वाटत असतं, मानसीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. सुनंदा या मानसीला बोलते की अगं तुला रडायला काय झालं मानसी? मानसी बोलते की मावशी तुम्ही तो कांदा कापतात ना, त्यामुळे माझ्या डोळ्याला कडू आली, असे पण आता ही ही मानसी या सुनंदाला सर्व काही सत्य खोटं सांगते, कारण ऑलरेडी तर मानसीचं या तेजसवर खूप प्रेम असतं, परंतु ही मानसी आता आपलं प्रेम या तेजसवर असल्याचं सुनंदाला काही सांगत नसते. नंतर आता छाया ही ह्या दोघींमधील सर्व काही संभाषण गुपचूप ऐकत असते. आता सुनंदा या मानसीला बोलते की खरोखर मानसी मला तू खूप गोड आनंदाची बातमी दिलेली आहे आणि माणसाच्या आनंदामध्ये सामील व्हायला सुद्धा कोणीतरी हवं असतं ग मानसी, असे पण सुनंदा या मानसीला बोलते. नंतर आता सुनंदा या मानसीला बोलते की आता वेळ वाया न घालवता बघण्याचा कार्यक्रम लगेच ठेवूयात, असे पण आता ही ही सुनंदा या मानसीला बोलते. त्यावेळेस छाया लगेच आपल्या मनाशी बोलते की नेमकं कुणाच्या बघण्याचा कार्यक्रम, ही तर खूप टॉपरची बातमी आहे, मला लवकरात लवकर दीदीच्या कानावर घालायला हवी, असे पण छाया ही आपल्या मनाशी बोलते. आयुष्यामध्ये नेहमी कुणाची तरी साथ हवी आहे हे जरी आपल्या मनाला कळलं ना तरी पण खूप आनंद होतो ग मनाला, असे आता ही सुनंदा खूप खुश होऊन या मानसीला सांगते. परंतु मानसीच्या मनाला खूप वाईट वाटत असतं, मानसी खूप कन्फ्यूज झालेली असते. इकडे आता ही सुनंदा या मानसीला बोलते की एकदा माझ्या तेजसचं लग्न झालं की मग बघ मी माझा मोर्चा कसा तुझ्याकडे वळवीत येतो, असे पण ही मानसीला सुनंदा बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा तेजस तिकडे रणजितच्या ऑफिसमध्ये येतो. तेजस या रणजितला बोलतो की आज तर तुम्ही काय जादू केली जादू. त्यावर आता इकडे रणजित बोलतो की कसली जादू केली नेमकं मी. त्यावर आता इकडे हा रणजित थोडासा कन्फ्यूज होतो. तेजस या रणजितला सांगतो की अहो कालपासून ह्या मानसी नुसता लग्नाचा विचार करतात आणि त्या खरोखर तयार पण झाल्या आहेत लग्नाला, असे पण आता हा तेजस या रणजितला सांगतो. रणजित या तेजसला सांगतो की अहो आमच्या दोघांची भेट झालीच नाही, मी कॉलेजला गेलो होतो हे ठीक आहे, परंतु त्या मला भेटल्याच नाही, असे पण आता हा रणजित या तेजसला सांगतो. तिथे आता तेजस थोडा कन्फ्यूज होतो. त्यानंतर आता इकडे हा रणजित या तेजसला सांगतो की माझा छोटासा ॲक्सिडेंट झाला आणि मला हे लागलं, असे पण आता रणजित या तेजसला सांगतो. त्यावर तेजस विचार करू लागतो की मग तुमच्या दोघांची जर भेट झाली नाही तर मग मानसी लग्नाला तुमच्याशी कशा तयार झाल्या, असा प्रश्न आता तेजस या रणजितसमोर मांडतो. आता हा तेजस जेव्हा रणजितच्या ऑफिसमध्ये बसलेला असतो तेव्हा तेजसला सुनंदाचे सर्व काही बोलणे आठवतात. सुनंदा ही तेजसला बोललेली असते की खरोखर आयुष्यामध्ये जोडीदार असायला हवा आणि एकदा जर आयुष्यामध्ये जोडीदार चांगला भेटला ना तर माणसाला कुठलंच दुःख असं मोठं वाटत नाही असे पण सुनंदा बोललेले क्षण तेजसच्या डोळ्यासमोर येतात. त्यानंतर आता तेजस या रणजितसमोर बोलतो की खरोखर माझी आई आणि हे सर्व माझ्या आईमुळेच घडतंय आणि खरोखर आईसारखे दैवत या जगामध्ये कुठेच नाही असे जे म्हणतात ना ते अगदी खरोखर आहे. आईंच्या डोळ्यामध्ये जर कधी समोरच्या पाणी बघितलं ना तर आईंच्या जीवाला खूप वाईट वाटतं. आई मिस मानसीशी बोलले आहे त्यामुळे मानसीच्या मनावर थोडासा परिणाम झालेला आहे आणि त्यामुळेच मानसी लग्नाचा स्वतःहून विचार करायला लागल्या आहेत आणि हे सर्व माझ्या आईमुळेच घडलं आहे असे पण आता तेजस खूप खुश होऊन रणजितला सांगतो. आता हा तेजस या रणजितला सांगतो की तुम्ही आता अजिबात वेळ वाया घालू नका, एकदा मुहूर्त बघा आणि लग्नाचा बार धूमधडाक्यामध्ये उडून द्या असे पण आता हा तेजस या रणजितला सांगत असतो. त्याचवेळेस रजनी तिथे दरवाजात येते. रजनी लगेच बोलते की हे लग्न होणार नाही असे खूप मोठ्याने रजनी या तेजसला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की छाया ह्या गायत्रीला सांगते की तुझा तुझा तो धीर आहे ना त्याचं लग्न त्या मुलीशी होणार आणि तो आता खरोखर खूप टॉपरला आहे असे पण आता ही छाया खूप खुश होऊन या गायत्रीला सांगते. आता तर गायत्री खूप रागाने या छायाकडे बघत राहते. त्यानंतर आता छाया ही या गायत्रीला सांगते की अगं ती ही आहे ना मानसी, तिचं लग्न त्या रणजितशी होणार आहे आणि रणजित ह्या मानसीला बघायला येणार आहे, तू बघ काय होतं ते दीदी असे पण आता ही छाया या गायत्रीला बोलते. त्यावर आता गायत्री बोलते की मी त्या रणजितचं लग्न चुकूनसुद्धा मानसीची होऊन देणार नाही, जीव गेला तरी चालेल. इकडे ही गायत्री बोलते की एकदा त्या रणजितचं आणि मानसीचं जर लग्न झालं तर हा तेजस त्या दोघांचं लग्न लावून देण्याचे पैसे घेणार आणि मग सर्व काही पैसे घेऊन तो आपल्या खिशात घालेल असे पण आता या छायाला सांगते. त्यानंतर आता इकडे ही गायत्री लगेच आपल्या मनाशी बोलते की काही जरी झालं ना तरी मी मानसीच्या लग्नाचा लाडू तेजसला खाऊन देणार नाही. पुढे असं बघायला मिळतं की आता ही रजनी या तेजसला बजावून सांगते की ज्या मुलीला माझा मुलगा भेटायला चालला होता त्या मुलीमुळे जर माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट होतोय त्या मुलीसंग मी माझ्या मुलाचं लग्न चुकूनही लावून देणार नाही असा रजनी आपला निर्णय तेजसला सांगते. आता तेजसला खूप राग येतो. त्यावर आता रणजित आपल्या आईला बोलतो की अगं आई, हे अपशकून आणि शकून हे काही खरं नसतं, त्या मुलीला काय दोष देतीस तू असे पण आता रणजित आपल्या आईला बोलतो. त्यावर आता इकडे ही रजनी बोलते की नाही, चुकून सुद्धा नाही, त्या मुलीशी काही जरी झालं तरी मी तिचं लग्न तुझ्याशी होऊन देणार नाही असे पण आता रजनी बोलते. पुढे आता हा रणजित खूप टेन्शनमध्ये येतो. आता हा तेजस या रणजितला बोलतो की हे बघा रणजितराव, जाऊ द्या, तुमची आई आहे, आईच्या मनात जर नाही आहे मानसीशी लग्न करायचं तर कशाला तुम्ही एवढं टेन्शन घेताय, आईसारखे जगात ह्या दैवत नाही आहे हे मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं आणि आत्ता पण सांगतो असे हा तेजस या रणजितला रजनीसमोर बोलतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा तेजस आपल्या हातामध्ये छोटीशी कात्री घेतो आणि ह्या रणजितचा गळा आपल्या एका हाताने जोरात पकडतो. मग ही रजनी खूप घाबरते. रजनी बोलते की अरे काय करायला निघालास तू, माझ्या मुलाला मारतोस की काय असे पण रजनी या तेजसवर भडकते. आता तेजस बोलतो की एक काम करा, एखाद्या गुरुजींना फोन करा आणि त्यांना या दोघांचे लग्न होणार आहे की नाही ते विचारा असे पण आता तेजस या रजनीला बोलतो. तेजस या रजनीला बोलतो की तुम्हाला समजतंच का, मानसी मुलगी किती गुणी मुलगी आहे, अशी मुलगी तुमच्या रणजितला चुकून सुद्धा मिळणार नाहीये आणि त्यांच्या दोघांचा जोडा पण किती सुंदर दिसतोय आणि तुम्ही खुशाल ह्या लग्नाला नकार देताय, असे पण आता तेजस या रजनीची चांगलीच कान उघडणी करतो. तेव्हा रजनी ही तेजसकडेच बघत राहते. नंतर आता इकडे तेजस या रजनीला बोलतो की एक काम करा, मी तुम्हाला काय सांगतो, आता तुम्ही जर ह्या दोघांचं लग्न लावून देणार नसल्यात आणि मग रणजित रावांनी जर त्यांच्या जीवाचं काही केलं, एक्झाम्पल देतो मी तुम्हाला, ही छोटीशी जी कात्री आहे ही कात्री घेऊन जर रणजित रावांनी त्यांच्या नरड्यामध्ये जर घातली तर काय करायचं, ती कात्री जर आरपार निघली तर तुमचे रणजितराव तुम्हाला चुकूनही दिसणार नाही, मग काय पश्चाताप करून उपयोग आहे, असे पण आता तेजस या रजनीला सांगतो. तेव्हा आता हा रणजित हळूच या तेजसकडे बघत राहतो. आता हा रणजित लगेच ती कात्री आपल्या हातात घेतो आणि बोलतो की आई, मी आता माझ्या जीवाचं बरं वाईट करणार म्हणजे करणार, नाही लावून देत ना तू माझं त्या मानसीची लग्न, आता बघ तुझा रणजित तुला कधीच चुकून दिसणार नाही, असे पण आता हा रणजित या आपल्या आईला बोलतो. आता ही रजनी खूप घाबरते. रजनी ह्या रणजितला बोलते की अरे बाळा, तू प्लीज असं काही करू नको, तुझं लग्न मी त्या मुलीशीच लावून देणार, तीच मुलगी ह्या जहागीरदारांची सून होणार, त्यामुळे फक्त तू तुझ्या हातात जी कात्री आहे ना तेवढी प्लीज बाजूला ठेव, असे खूप काही रजनी या रणजितसमोर रिक्वेस्ट करू लागते. पुढे असं बघायला मिळतं की आता हा तेजसचा आणि हा रणजितचा सर्व काही प्लॅनिंग असतो. तेजस आता ह्या रजनीसमोर बोलतो की या मानसीच्या कपाळावर जे कुंकू लागणार आहे ना ते फक्त तुमच्याच नावाचं लागणार आहे, असे पण तेजस या रजनीसमोर बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता घरामध्ये सुनंदा ही तात्यांना सांगते की आपण आता तेजससाठी एक सुंदर असं स्थळ बघूयात आणि ते स्थळ आलेलं पण आहे, फक्त आपल्याला पाहुण्यांचा बघायचा कार्यक्रम घरामध्ये ठेवायचा आहे, असे सुनंदा ही तात्यांना सांगते. त्यावर तात्या खूप भडकतात. तात्या बोलतात की कुणी हा निर्णय घेतला की तेजसचं लग्न करायचं म्हणून. तर तात्या ह्या सुनंदाला बोलतात की सुनंदा, अगं तू हे काय करायला चाललीस, तू स्वतःच्या मुलाच्या काळजीपोटी दुसऱ्याच्या एखाद्याच्या मुलीचं वाटोळं करायला निघालीस का, असे पण आता तात्या या सुनंदाला बोलतात. आता इकडे तात्या या सुनंदाला बोलतात की नाही नाही, कुठल्याही मुलीचा बाप असा भुरट्या मुलाच्या हातामध्ये हात देणार नाहीये. उद्या माझी जरी मुलगी असती तरी पण मी माझ्या मुलीचा हात अशा भुरट्या मुलाच्या हातात दिला नसता आणि प्रत्येकाने प्रत्येकाच्या मुलीच्या आईवडिलांनी असा विचार करायलाच हवा, असे पण आता तात्या सुनंदाला सांगतात. पुढे असं बघायला मिळतं की आता तात्या या सुनंदाला सांगतात की तुझ्या डोक्यामध्ये हे जे काही खूळ आहे ना त्या तेजसच्या लग्नाचं ते पूर्णपणे काढून टाक, असे पण आता तात्या सुनंदाला स्पष्टपणे सांगून टाकतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता तेजस या रणजितला सांगतो की ज्या मानसी आहेत ना त्या आता प्रभुनिवास आमच्या तिथे राहतात आणि असे आता तेजस या रणजितला सांगतो. त्यावर आता रणजित बोलतो की ठीक आहे, उद्या येतो मी तुमच्या प्रभूंच्या घरी. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही मानसी आपल्या आईला रडतच सांगते की आई, तूच मला तेजसरावांचा विचार करायला सांगितला होता ना, त्यामुळेच मी तेजसरावांचा विचार करते, माझं तेजसरावांवर खूप प्रेम आहे, ज्यावेळेस तेजसराव माझ्याबरोबर असतात ना त्यावेळेस मला कुठलंच असं संकट मोठं दिसत नाही, असे पण आता ही मानसी रडतच आपल्या आईला बोलते. आता संपदा ही या मानसीकडेच बघत राहते.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की मित्रांनो, आता इकडे उद्याच्या भागामध्ये सुनंदा व नीता ह्या दोघीजणी या तेजसला सांगतात की उद्या घरामध्ये बघण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे, चालेल ना तुम्हाला हे सर्व? त्यावेळेस आता हा तेजस बोलतो की चालेल ना, ह्या दिवसाची तर मी खूप आतुरतेने वाट बघत होतो. फक्त तेजसला माहीत नसतं की हा बघण्याचा जो कार्यक्रम आहे तो आपल्यासाठी ठेवला की दुसऱ्या कुणासाठी ठेवला. आता जेव्हा तेजस आता या आबासमोर असतो तेव्हा आबा बोलते की दादा मस्त शर्ट घाल, असे पण आबा ही तेजसला बोलते. त्यावर तेजस बोलतो की कुणासाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि तुम्ही माझ्यासाठी बघण्याचा कार्यक्रम ठेवला, असे पण आता तेजस या सर्वांना सांगतो. आता तर तेजसला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, आता तेजस या गार्गीबरोबर लग्न करणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.